रोल आहे, बस रोल आहे, सांगा ना रोल आहे की नाही? थांबा जरा दोन मिनिटं. रोल सर, आज कागल मतदारसंघाचा MUMBAI हा मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. र- विधानसभेचं रणशिंग आपण MUMBAIपासून फुटलेलं आहे, काय सांगाल?
आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल की जवळजवळ वीस हजार लोक माझ्या मतदारसंघातील अनेक वर्षापासून MUMBAIचे रहिवासी झाले आणि दर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही MUMBAIपासून या शुभारंभ करतो. आजही आम्ही MUMBAIपासून शुभारंभ केलेला आहे. मला वाटतं येत्या निवडणुकीत हे मुंबईकर फार मोठं मताधिक्याने मला विजयी करतील याचा मला विश्वास आहे.
पिंपरीमध्ये पण अशाच प्रकारचा एक मेळावा झालेला आहे, त्याचं टायटल देण्यात आलं होतं गुरुनिष्ठा. काय कसं बघता यामध्ये?
आता आपल्याला माहिती आहे की मी तीस वर्ष पवार साहेबांचं नेतृत्व म्हणून काम केलेलं आहे. अनेक वेळा मी त्यांची परीक्षा दिलेली आहे. खरं आता जो विरोधक आहे, गेल्या वेळा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, गेल्या विधानसभा निवडणूक भाजपच्या विरोधी त्यांनी अपक्ष म्हणून लढवली, त्यावेळा गद्दारी केली. पुन्हा आता ज्यांनी गुरु म्हणून त्यांना पाच वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार मोठं त्यांना मोठं केलं, सगळी त्यांची कामं केली, बालहट्ट पुरवले, सगळे निधी दिला, बदल्या केल्या, सगळं केलं. अशा ऐतिहासिक आणि अडचणीच्या वेळेला त्यांना सोडून गेले आहेत. कशी गुरुनिष्ठा, कोणाची गुरुनिष्ठा? मी तीस वर्ष पवार साहेबावर आहे आणि पवार साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्यांनी समजून घेतलेलं आहे.
सर, भाषणामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे की पवार साहेबांना मी सांगूनच अ, हे पाऊल उचललेलं आहे, पवार साहेबांची संमती होती या सगळ्याला.
या निवडणुकीपूर्वी आपल्या महायुतीचा आपण ज्यावेळा निर्णय घेतला त्यावेळा अजितदादा नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण अनेक वेळा साहेबांना भेटलो होतो. आम्ही शपथ घेतल्यानंतर जाऊन त्यांना भेटलेलो होतो. त्यांना सगळ्या गोष्टीची चांगली जाणीव आहे.
समरजित घाटगे यांच्या पत्नीच्या ज्या बॅगमध्ये ड्रग्ज भेटलेलं होतं, त्या त्या तक्रार होती, त्या संदर्भात पण आज अ, काही
एम डी
नाही, त्यांनी ज्या शीतलताई फराटके त्यांना न्याय मिळावा म्हणून लढतायत, त्यांच्या मनामध्ये खतखत आहे की इतका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस असून त्यांना पत्नीला का न्याय मिळत नाही?
भाषणामध्ये
त्यांनी तक्रार केली आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला, शीतलताई फराटकेंनी केलेली नाही. त्यांनी तक्रार केली की असं असं मी पाकिट पाठवलं होतं, त्या पार्सलमध्ये असं असं होतं आणि त्यामुळं वीस लाख रुपये मी दिले आणि त्याचा का शोध लागत नाही, ही शीतलताई फराटकेंची फार मोठी खंत आहे.
कागल कागलचा कागलचा कोंडाणा कागलचा कोंडाणा आपल्याला जिंकायचा आहे असं समरजित घाटगे आज त्या मेळाव्यात बोलले.
ते काय म्हणतात त्याला फारसा अर्थ नाही. खरं मी आता संपूर्णपणानं एका बाजूला कसं समाजकारण करणारं नेतृत्व आहे आणि एका बाजूला फसवं नेतृत्व आहे याचं मी आता भाषणामध्ये सगळं सांगितलेलं आहे.
शाश्वत विकास म्हणतायत ते, कागलचा शाश्वत विकास असा कोणता करायचा राहिलेला आहे?
आता तुम्ही जनतेला विचारलं पाहिजे ना काय शाश्वत विकास राहिलेला आहे. हां, त्यांना जे काही संधी मिळाली त्यामध्ये काय काय केलं आहे एकदा देवेंद्र फडणवीस विचारा की कसा कच्चे दलाल म्हणून त्यांनी काम केले ते सांगतील. Thank you.